विधानसभेची निवडणूक होऊन सहा महिने उलटल्यानंतर कामठी विधानसभा मतदारसंघातील पराभूत उमेदवार सुरेश भोयर यांनी वाढीव मतदार हे बोगस असल्याचा आरोप केला. मात्र भाजपाने भोयर यांच्यावर पलटवार करून हे मतदार खरेखुरे आहेत, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत काँग्रेसचे नेते विकृत मानसिकतेचे दर्शन घडवित असल्याचा गंभीर आरोप भाजपाचे काटोल जिल्हाध्यक्ष मनोहरराव कुंभारे आणि रामटेक जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत यांनी संयुक्त पत्रकार परिषदेतून केला आहे. काँग्रेसच्या आरोपांना फेटाळून लावताना त्यांनी काँग्रेसला मतदारांचा अपमान करण्याचा आरोप केला. कुंभारे म्हणाले, काँग्रेस पराभव पचवू शकत नाही म्हणून अशा आरोपांचा अवलंब करत आहे. राऊत यांनी तीस ऑगस्ट ते एकोणवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळात पात्र अर्ज मंजूर करून मतदार यादीत समाविष्ट केल्याची माहिती दिली आणि पंधरा दिवसात बारा हजार मतदार समाविष्ट झाल्याचे म्हणणे चुकीचे आहे असे स्पष्ट केले. कामठी मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे विजयी झाले होते. त्यावेळी काँग्रेस नेत्यांनी कोणतेही आरोप केले नाहीत. भाजप नेत्यांनी भोयर यांच्यावर अतिक्रमण करून जमिनी लाटण्याचा आरोपही केला. डॉक्टर राजीव पोद्दार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव दिसत असल्याने असे खोटे आरोप केले जात असल्याचे सांगितले.